हाती घे फुलवात धरूर मंदिराची वाट विठ्ठल माझा गुहा आहे आहे मंदिरात उभा आहे आहे मंदिरात हाती घेवी फुलवात धरूर मंदिराची वाट हाती घेवी फुलवात धर मंदिराची वाट माझा ग उभा आहे आहे मंदिरात उभा आहे आहे मंदिरात विठूला बसायला चांदीचा पाट ताटाच्या भोवती रांगोळीचा थाट विठूला बसायला चांदीचा पाट ताटाच्या भोवती रांगोळीचा थाट हा हाती घे भूलवात धरून मन मंदिराची वाट हाती घे भूलवात धरून मन मंदिराची वाट विठ्ठल माझा उभा आहे आहे मंदिरात उभा आहे मन मंदिरात तुला जेवायला चांदीचे चाट तटाच्या भवती च मैला चाट विठ्ठूला जेवायला चांदीची चाट ताटाच्या हाती घेऊ फुलवात मंदिराची वाट हाती घेऊ फुलवात धरून मंदिराची वाट विठ्ठल माझा गौभा आहे आहे मंदिरात उभा मंदिरात एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट सावळा हरी पाहतो वाट एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट सावळा हरी पाहतो वाट हाती घेऊ फुल वाट धरून मंदिराची वाट हाती घेऊ फोल धरू मन मंदिराची वाट विठ्ठल माझा गुभा आहे मन मंदिरात भा आहे मन मंदिरात भा आहे मंदिरात, भा मंदिरात हाती घे फुलवात धरून मंदिराची वाट हाती घे फुलवात धरून मंदिराची वाट विठ्ठल माझा गौभा आहे आहे मन मंदिरात विठ्ठल माझा गहुभा आहे मन मंदिरात उभा आहे मन मंदिरात कसे इथे नवनवीन व्हिडिओ पाहणार लाईक सबस्क्राईब नक्की करा पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद